भीषण पाणी टंचाईमुळे नांदगाव सो गावाला टँकरने पाणीपुरवठा सुरू. सोगाव विभागातील ग्रुप ग्रामपंचायत नडगावमध्ये समाविष्ट असलेल्या वार्ड क्रमांक तीनमध्ये नांदगाव गावाचा समावेश आहे. गेल्या काही वर्षापासून या गावाला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सतावत असल्याने नागरिकांची प्रचंड हेळसांड ही होताना दिसून येते. मार्च महिन्याच्या अखेरीस ही पाणी टंचाई भीषण रूप घेत असल्याने पंचायत स्तरावरून या गावाला पाणी टंचाईवर मात करण्यासाठी टँकरने सुविधा द्यावी लागते. या वर्षीही पाणी टंचाई भासत असल्याने टँकरद्वारे नागरिकांना पाण्याची व्यवस्था करण्यात येताना दिसत आहे. जलजीवन मिशनद्वारे या पंचायतीला एक कोटी एकोणतीस लाखांची योजना शासन स्तरावरून मंजूर करण्यात आली व या योजनेचे कामही जवळपास पासष्ट टक्के पूर्ण झाल्याचे दिसून येते. वनविभागाच्या जागेत टाकीचे बांधकाम करायचे असल्याने त्याची मंजुरी न मिळाल्याने संबंधित काम आजतागायत ठप्प होते. आता या कामाला मंजुरी मिळाली असल्याने सदरील काम लवकरच मार्गी लागल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे तुर्तास तरी ग्रामवासियांना टँकरद्वारे पाणी देऊन दिलासा मिळत आहे. संबंधित जलजीवन मिशन अंतर्गत पाणी लवकरात गावात येईल अशीही ग्वाही ठेकेदार देताना दिसत आहे.